नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील 10 दिवसापूर्वी मी शेवगा शेती एक वरदान या शेवगा शेती पुस्तकाची सुधारित आवृत्ती घेऊन आलो. हे पुस्तक नक्की काय आहे? तर हे पुस्तक एक मार्गदर्शक गुरु आहे, एक सहप्रवासी आहे. तुमच्या शेतीमध्ये प्रत्येक बारकावे तुम्हाला समजून सांगणार आहे, तुम्हाला बोटाला धरून एका यशाच्या शिखरावर घेऊन जाणार आहे, हे मी नेहमी सांगत राहील. बऱ्याच शेतकरी बांधवांनी या पुस्तकास भरभरून प्रतिसाद दिला. पुस्तक वाचनास घेतल्यानंतर पहिल्या पानावर व्यक्त झाले. त्यांच्या प्रतिक्रिया ह्या माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे, कारण ह्या पुस्तकाचं लेखन कसं आहे हे मला जास्त माहिती आहे. या पुस्तकाचा एक सार आहे. हा पुस्तक कुठल्या धर्मग्रंथाला कमी नाही, कारण या पुस्तकामध्ये लिहिलेल्या प्रत्येक समस्याचं समाधान करत असताना आम्ही त्या समस्याकडे कसं पाहतो हे पुस्तकामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या समस्याच्या मुळापर्यंत घेऊन जाऊन त्याच्यावरचं उपाययोजना आम्ही तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून सांगितलेल्या आहेत. प्रत्येक बारकावे तुम्हाला या शेवगा पिकातली पुस्तकामध्ये समाविष्ट केलेले आहेत. हे पुस्तक नक्की काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या पुस्तकास प्रास्ताविक दिलेले आहे राहुरी विद्यापीठाचे डॉक्टर मुकुंद शिंदे आणि दापोली विद्यापीठाचे डॉक्टर MB Magdum सरांनी. तर यांची प्रास्ताविक सुद्धा हे पुस्तक कसं आहे हे एक भास करून देते की हे पुस्तक किती सखोल लिहिलेलं आहे हे या प्रास्ताविकमधून लक्षात येतं. आणि ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला एक यशस्वी शेवगा शेतीचा एक दिनक्रम, एक वेळापत्रक तयार करून दिलेलं आहे, जे की तुम्हाला प्रत्येक आठवड्यामध्ये प्रत्येक कामाचा एक कालावधी तो तुम्हाला आखून देत असताना शेवगा शेतीमध्ये वेळापत्रक तयार करून तुम्हाला एक चालायला शिकवतं. आणि या पुस्तकामध्ये तुम्हाला 90 भागावरती मार्गदर्शन करत असताना कुठलंही बारकावं म्हणजे कुठलीही समस्या यातून राहिलेली नाही. अगदी लहान लहान समस्यापासून त्याचं सखोल मार्गदर्शन तुम्हाला या पुस्तकामध्ये केलेलं आहे. ऐकून घ्यायचं असतं बऱ्याच शेतकऱ्यांना, मग ते सुद्धा मी एक माझा जीवन प्रवास जो अर्ध्या एकरावरून शेवगा शेतीला मी सुरुवात केली आणि 8.5 एकरावरती लागवड, 8.5 एकरापर्यंत लागवड केली. शेवगा प्रक्रिया उद्योग जो सर्वोत्कृष्ट उद्योगाचं नामांकन घेऊन आम्ही आज काम करत आहोत, जो न्यूट्रास्युटिकल मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री म्हणतो आम्ही, जागतिक विक्रीचे अधिकार आम्ही आमच्यामध्ये ठेवतो, जे की दरमहा 2 ते 2.5 लाख रुपयाची शेवगा पानांची पावडर आम्ही विक्री करतो. आणि आम्हाला सुद्धा वाटते की आम्ही ज्या यशाच्या शिखरावर पोचलो असं माझ्या प्रत्येक शेतकरी बांधवांना त्या यशाच्या शिडीवर चढायला पाहिजे. तसं त्यांना एक यशाची शिडी मी तुम्हाला तयार करून देत आहे येणाऱ्या काळामध्ये. कारण आज थोडी मनामध्ये भीती आहे, कारण मल्टीनॅशनल इंडस्ट्रीज जर ह्या शेवगा पाला शेतीमध्ये उतरल्या तर पुढचा भविष्यकाळ हा शेवगा शेतकऱ्यासाठी खूप अडचणीचा ठरणार आहे, कारण शेवगा पाला शेतीमध्ये खूप मोठी बाजारपेठ आहे. हे लक्षात घेता प्रत्येक शेतकऱ्याने आपापल्या भागामध्ये शेवगा फळ शेती करत असताना काही अंशी पाला शेतीचं सुद्धा काम आणि अभ्यास करायला पाहिजे, कारण बाजारपेठ खूप मोठी आहे. पौष्टिक आहार ही प्रत्येक व्यक्तीची भूक आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा आपला ग्राहक आहे. तिथं आपण ग्राहकाच्या समोर किंवा शेतीवर, प्रक्रियेवर आणि ग्राहकाच्या समोर कसं उभं राहायला पाहिजे हे तुम्हाला या यशाची शिडी ही एक विशेष कार्यशाळा घेऊन येत आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सखोल त्याचं मार्गदर्शन करणार आहे. तर तत्पूर्वी आज हे पुस्तक नक्की काय आहे, या पुस्तकामध्ये नक्की काय लिहिलंय हे आज आपण समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या पुस्तकामध्ये आहे माझा जीवन प्रवास. सुरुवात इथून होते, जे की हे पुस्तक ज्यानं लिहिलं तो व्यक्ती इथपर्यंत कसा पोचला हे तुम्हाला पहिल्यांदा या जीवन प्रवासामध्ये लक्षात येणार आहे. म्हणजे आम्ही प्रत्येक काम करत असताना शेती, उद्योग आणि विक्री व्यवस्था याच्यामध्ये आम्ही कशा पद्धतीने उभा राहिलो हे तुम्हाला या जीवन प्रवासातून फार मनाला भावणारा, मनाला भिडणारा एका शेतकऱ्याची तुम्हाला यशोगाथा यातून तुम्हाला लक्षात येणार आहे. त्यानंतर आम्ही नेहमीच एक ध्यास आणि संकल्प घेऊन काम करत असतो. असं प्रत्येक शेतकऱ्याने शेतीमध्ये पहिल्यांदा उतरण्यापूर्वी, पहिलं पाऊल टाकण्यापूर्वी आपण एक संकल्प करून या शेतीमध्ये काम करायला हवं, हे पुस्तक तुम्हाला शिकवतं. त्यानंतर ह्या शेवग्याचं महत्त्व तुम्हाला हे पुस्तक समजून देणार आहे. त्यानंतर किती सोपी आहे शेवगा शेती हे तुम्हाला हे पुस्तक तुम्हाला समजून सांगत असतं. बऱ्याच शेतकऱ्यांना शासकीय योजना सुद्धा ह्या शेवगा पिकास भरपूर असतात, त्या नक्की कोणकोणत्या आहेत आणि कशा पद्धतीने आपण त्या मिळवायच्या हे सुद्धा तुम्हाला हे पुस्तक सांगतं. जमिनीची निवड करत असताना आपण हलकी, मध्यम, भारी आणि असं ह्या जमिनीचा प्रकार समजून घ्यायला पाहिजेत. ह्या पिकास मानवणारी जमीन कोणती, आपण कोणत्या भागातून आहोत, त्यामध्ये कमी आणि अधिक पाऊस, हवामान कसं असायला हवं, जमिनीची निवड कशी करावी, हलकी आहे तर काय कामाचं व्यवस्थापन असणार आहे, भारी जमिनीमध्ये काय असू शकतं, हलक्या जमिनीमध्ये हिवाळी बहार तर भारी जमिनीमध्ये उन्हाळी बहार, याचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं करायला हवं हे तुम्हाला तक्ता करून त्याच्यामध्ये तुलनात्मक आम्ही समजून सांगितलेलं आहे. त्यानंतर बरंच आता सगळ्यात मुख्य जे आहे पहिलं पाऊल जे यशस्वी शेवगा शेतीचा पाया बनतं ते म्हणजे शेवगा बियाणांची निवड, ही सुद्धा खूप महत्त्वाचा विषय बनतो. जमिनीची निवड जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच बियाणांची निवड सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. हे तुम्हाला त्यातलं तुम्ही कुठं फसू नये. तुम्ही बियाणांची निवड करत असताना तुम्ही त्या बिया निरीक्षण कसं करायला पाहिजे, अभ्यास कसं करायला पाहिजे, तर ते तुम्हाला समजून सांगत असतो. त्याच्यानंतर येतो आपण हवामान. हवामान खूप महत्त्वाचं आहे, जे तुम्हाला उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये काम करत असताना आपल्या भागात पावसाळी हवामान, उन्हाळी आणि हिवाळी हवामानाचा अभ्यास करून आपण शेवगा पिकाची लागवड आणि बहार व्यवस्थापन, तसं वाढ अवस्था वगैरे वगैरे याचा आपण त्या हवामानास अनुसरून आपण काम करायला हवं. त्यानंतर येतं की लागवड पूर्व मशागत कशी करायला हवी, कारण ही सुद्धा खूप महत्त्वाचं आहे की लागवड पूर्व मशागत ही करून आपण शेवगा शेतीमध्ये एक नवा अध्याय सुरू करत असतो, तर त्याचं सुद्धा आपण व्यवस्थित पूर्वनियोजन करायला हवं. लागवडपूर्व खत व्यवस्थापन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, जे की आपण कशा पद्धतीनं कोणकोणत्या खतांचा किती वापर करायला हवा, जे की मातीचं आरोग्य, पर्यावरणाचं रक्षण, मानवी आरोग्याचं रक्षण आणि शेतकऱ्यांचं दैनंदिन जीवनमान सुधारावं, त्यांना कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन मिळावं, हे या पुस्तकातून साध्य होऊ शकतं असा मला विश्वास आहे. त्यानंतर आपण येतो की पाणी व्यवस्थापन. शेवगा शेतीमध्ये दोन मुख्य काम आहेत, एक म्हणजे शेंडा छाटणी आणि दुसरं म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन ही खूप महत्त्वाचं आहे, कारण हे दोनच गोष्टी, हे दोनच कामं मुख्य प्रमुख काम आहेत, हे ठरवतात की आपल्या शेवगा पिकाचं उत्पादन कधी आणि किती येणार आहे. कारण पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी पारंपरिक आणि सिंचन पद्धतीमध्ये काम पारंपरिक आणि ठिबक सिंचन असं दोन्हीचं तुम्हाला त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर येतं की लागवड अंतर खूप महत्त्वाचं आहे, जे की शास्त्रीय लागवड अंतर आपण ह्या शेवगा शेतीमध्ये असायला हवं, कारण पिकाला हवा आणि सूर्यप्रकाश भरपूर मिळायला पाहिजे, तरच आपल्याला भरघोस उत्पादन मिळू शकतं. मग हे लक्षात घेऊन मी लागवड अंतर तुमच्यासमोर सांगत असताना ह्याच्यामध्ये दोन पद्धतीनं तुलनात्मक सांगतो, जी एक पारंपरिक लागवड पद्धत आहे आणि एक आधुनिक लागवड पद्धत आहे. या दोन्हीमध्ये आपलं शेवगा शेतीमध्ये टार्गेट एकच असतं की भरघोस उत्पादन घ्यायचं. याचा अर्थ असं नाही की जास्त झाडांचे जास्त उत्पादन, तर ते तसं करत असताना आपण नक्की कोणत्या लागवड पद्धतीचा अंमल करायला पाहिजे शेवगा शेतीमध्ये, हे तुम्हाला अगदी सखोल तक्ता करून समजून सांगितलं गेलं. आता त्यानंतर एक विषय असतो की आमच्या जमिनीचा उतार, पूर्व पश्चिम लागवड करावी की दक्षिण उत्तर लागवड करावी, हेच याला सुद्धा मी इथं स्पर्श केलेला आहे. त्यानंतर लागवड खतं, लागवड पूर्व असेल किंवा लागवडीनंतर सुद्धा आपण उन्हाळी, पावसाळी, हिवाळी, बहार अवस्था, वाढ अवस्था, फुलावस्था, वाढ अवस्था, फुलावस्था आणि बहार अवस्था हे लक्षात घेऊन इथं मी तुम्हाला त्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. मातीचं आरोग्य हे जपून आपण हे सगळ्या खतांचा अवलंब कसा करायला हवा त्याचा एक सुवर्णमध्य या पुस्तकातून तुम्हाला साधता येतो. त्यानंतर येतो की आता बरेच शेतकरी सोयीनं लागवड करतात, कोणतंही काम सोयीनं करतात, असं करून चालणार नाही. मग लागवडीचा कालावधी कोणता असायला हवा, छाटणीचा कालावधी, शेंडा छाटणीचा, फवारणीचं वेळापत्रक, फवारणी सकाळी की संध्याकाळी, त्याचे एक टाइम टेबल असायला पाहिजे, त्याची एक मात्रा आपण ठरवायला पाहिजे. प्रत्येक अवस्थेमध्येच पिकाला मानवतील असं फवारणीचं व्यवस्थापन आपण करायला हवं. विद्राव्य खतांचं व्यवस्थापन सुद्धा तसंच आहे. परत त्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन सुद्धा तसंच आहे की पिकाला आपण कोणत्या हंगामामध्ये कधी पाणी द्यायला हवं, किती पाणी द्यायला हवं, हे तुम्हाला हे पुस्तक समजून सांगणार आहे. लागवड कधी करावी हा खूप महत्त्वाचा विषय आहे, जे की तुम्हाला त्याचंही वेळापत्रक आणि त्याचे बारकावे तुम्हाला सूक्ष्म निरीक्षण या पुस्तकातून दिसून येणार आहे. त्यानंतर लागवड, बऱ्याच आता शेतीमध्ये बियापासून, रोपापासून, फांदी कलमापासून लोक लागवडीसाठी समोर येतात, पण त्यातली कोणती प्रभावी लागवड आहे, काय गैरसमज समज हे तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून सांगितलेलं आहे. आणि अगदी जे चाललेला गोंधळ हा या पुस्तकातून अगदी तुमचा कमी होणार आहे, अगदीच येणारच नाही. आणि बियाणांची निवड करत असताना आपण काय काळजी घ्यायला हवी, बीज संस्कार, बीज प्रक्रिया ही एक पहिलं पाऊल असतं आपण शेतीमध्ये उतरण्यापूर्वी, जे एक आपण बियाणे एक संरक्षण कवच देत असतो, ते तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून येणार आहे की आपण नक्की कोणती प्रभावी बीज प्रक्रिया करून शेवगा शेतीमध्ये लागवड केल्यास त्या पिकाला एक संरक्षण निर्माण करून देत असतो. बियांची टोकण कशी करायला हवी, कारण की ठरवतं की बिया किती दिवसात किती जर्मिनेशन येणार आहे आणि कसं पूर्व म्हणजे दोन बियामध्ये अंतर असेल किंवा बियांची टोकनाची खोली असेल, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, उगवणीनंतर येणारी सर्वसाधारण कीड वगैरे त्यावरचं नियंत्रण, प्रभावी नियंत्रण, हे सर्व करत असताना काही नैसर्गिक, जैविक, अजैविक या सगळ्या पद्धतीचा इथं आपण विश्लेषण करून तुम्हाला त्याच्यावरचं मार्गदर्शिका तयार करून दिलेली आहे, जे की तुम्ही कोणत्याही पद्धतीचा अवलंब करू शकता. आपण शेवगा शेतीमध्ये नैसर्गिक पद्धतीनं सुद्धा 100% किडीवर नियंत्रण ठेवू शकतो. ते कसं शक्य आहे तर त्याचे सुद्धा तुम्हाला एक तक्ता करून प्रत्येक काम कसं करायला पाहिजे ते तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आणि हे नैसर्गिक आयटम सुद्धा अगदी बरेच आहेत जे तुम्हाला पुस्तकाचं पान उघडल्यानंतर लक्षात येईल. त्यानंतर खोडकीड, खोडकीड एक समस्याच आहे, कारण झाडाचं खोडच पकडलं तर उत्पादन कुठून येणार आहे, तर खोडाचं सुद्धा संरक्षण खूप महत्त्वाचं आहे. ते कसं करायला पाहिजे, आपण खोडातून भुसा आल्यानंतर काम करायला सुरू करतो तर तो येणार नाही याची काय पूर्वतयारी प्रिकॉशन म्हणून काम करायला पाहिजे, तर ते तुम्हाला या पुस्तकातून समजून सांगितलेलं आहे. शेवगा शेतीमध्ये पानगळ ही एक वर्षभर दिसून येणारी समस्या आहे, मग त्याचं नक्की आपण त्याच पानगळ ह्या समस्येकडे कसं पाहायला पाहिजे हे पुस्तक तुम्हाला सांगणार आहे. पानगळीला कधी घाबरायचं कधी घाबरायचं नाही, नैसर्गिक आणि अनैसर्गिक पानगळ आपण कशी ओळखायची, तर तेही तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा हा पानगळीची समस्या ही अगदी मुळापासून निघून जाणार आहे. त्याच्यानंतर येते की फुलगळ. फुलगळ सुद्धा आता बघा, आपण हिवाळी, उन्हाळी आणि पावसाळी असं बहार व्यवस्थापन करत असतो. पावसाळी बहार व्यवस्थापन करावं का, हिवाळी बहार व्यवस्थापन कधी कसं करावं, त्याची पूर्वतयारी. उन्हाळी बहार व्यवस्थापन जे की आपण बाजारभाव अधिक कमी येईल, म्हणजे उन्हाळी 2 महिन्याच्या बाजारमंदीला बगल देऊन आपण उत्पादन कसं घ्यावं हे तुम्हाला हे पुस्तक शिकवणार आहे. त्या अनुषंगानंच मी वर्षाचा वार्षिक कृती आराखडा तयार केला आहे. 12 महिन्याचं व्यवस्थापन तुम्हाला देत असताना प्रत्येक महिना कसा साजरा करावा हे तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून सांगितलेलं आहे. शेवगा हे खूप संवेदनशील वनस्पती आहे, खूप नाजूक वनस्पती आहे, जिला थोडंही खराब हवामान मानवत नाही. मग अशा हवामानामध्ये बदल होत असताना फळांची गुणवत्ता ढासळत असते, म्हणजे शेंगा लाल होत असतात, शेंगांची गुणवत्ता ढासळत असते. अशा वेळी असं होणार नाही म्हणून काय काम करावं आणि तसं झालं असेल तर काय काम करावं हे सुद्धा तुम्हाला या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे.
बऱ्याच वेळा आपण शेवगा शेतीमध्ये फवारणीमध्ये पाण्याचं व्यवस्थापन करत असताना काही आपल्या हातून चुका होतात आणि फुलांची कूज होते, फुलांची गळ होते, वाद्यांची गळ होत असते. तर तसं होऊ नये म्हणून आपण कसं काम करायला हवं हेही तुम्हाला सांगणार आहे. नैसर्गिक कीड व्यवस्थापन हे सुद्धा तुम्हाला या पुस्तकातून समजून येणार आहे. शेंडा छाटणीचे सूक्ष्म बारकावे यामध्ये नोंदवले. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना शेंडा छाटणी नक्की कधी, किती फुटावर घ्यावी, कशी घ्यावी, का घ्यावी, नक्की आपण शेंडा छाटणी घेण्याचा का आपला उद्देश काय आहे तो तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून येणार आहे. अगदी सखोल माहिती तुम्हाला या शेंडा छाटणी ही एक मुख्य काम आहे याचं तुम्हाला विश्लेषण केलेलं आहे. विद्राव्य खतांचं व्यवस्थापन करत असताना आपण शेतीमध्ये अगदी तुम्हाला तिथं गेल्यानंतर खत घेऊन जाताना तिथून तुम्हाला सोडायचं सगळं वेळापत्रक, म्हणजे कधी खत सोडावं म्हणजे पिकाला लागू होईल हे सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये सांगितले. कोणकोणती खतं ह्या शेवगा शेतीमध्ये लागू होतात, किती कालावधीनंतर प्रत्येक खताचा कालावधी किती बनतो हे तुम्हाला, कोणत्या अवस्थेमध्ये कोणतं खत सोडावं हे तुम्हाला या पुस्तकातून लक्षात येईल. आंतरमशागत आपण लागवड केल्यानंतर आपण काही तणांचं व्यवस्थापन करत असताना आपण आंतरमशागत करत असतो, तर त्या आंतरमशागतीचं सुद्धा आपण योग्य पद्धतीनं ते हाताळायला पाहिजे, कारण आंतरमशागत ही सुद्धा मुख्य भूमिका बजावतं. कारण सतत वारंवार आंतरमशागत करणं, खोलवर आंतरमशागत करणं याचं सुद्धा तुम्हाला एक ह्यामध्ये बारकावे समजून सांगितलेलं आहे. तणांचं व्यवस्थापन करत असताना खरं तर शेवगा शेतीमध्ये तणांचं व्यवस्थापन हे फक्त पावसाळ्यात, उन्हाळ्या आणि हिवाळी तेवढी समस्या जाणवत नाही, पण हे करत असताना आपण तणनाशकांचा वापर करत असताना आपण एक अंतिम पर्याय म्हणून तो कसा करायला पाहिजे. त्यानंतर मॅन्युअल सुद्धा आपण किंवा काही कृत्रिम साधनांचा वापर करून सुद्धा आपण हे तणनाशकावरती प्रभावी आपण एक नियंत्रण कसं मिळवू शकतो हे तुम्हाला यातून समजून सांगितलेलं आहे. कारण तणांचं व्यवस्थापन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ते तुमचं उत्पादन, झाडाचं पोषण अधिक करून देणार आहे, उत्पादन अधिक देणार आहे, किडींना आश्रय त्यामध्ये मिळणार नाही. मल्चिंग पेपर सुद्धा शेवगा शेतीमध्ये आपण मल्चिंग पेपरनं लागवड करू शकतो का, त्यानंतरच्या काळामध्ये आपण मल्चिंग पेपरवर कसं काम करू शकतो, त्याचे फायदे तोटे सुद्धा तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून सांगितलेले आहेत. प्लॉट व्यवस्थापन, कारण आपण एका शेताकडे दूरवरून पाहत असताना आपण कसं पाहायला पाहिजे, त्याचं व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, त्याचे सुद्धा बारकावे तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून सांगितलेले आहेत. आता बऱ्याच वेळा काय होतं की मुख्य छाटणीनंतर बरंच रान पडून राहतं, लागवडीनंतर सुद्धा बरंच रान मोकळं दिसत असतं. अशा वेळी बरेच शेतकरी म्हणतात की ह्या आंतर ह्याच्यामध्ये आपण आंतरपिकं घ्यावीत, तर ते आंतरपिकं घेत असताना आपण कोणकोणत्या आंतरपिकांची निवड करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे आणि कधी नाही करायला पाहिजे, आपल्या शेवगा शेतीमध्ये आंतरपिकं कधी असायला नाही पाहिजेत, हे तुम्हाला या शेवगा शेती पुस्तकामध्ये अगदी समजून सांगितलेलं आहे. कारण आंतरपिकाला केलेलं खत पाण्याचं व्यवस्थापन हे मुख्य पिकाला सुद्धा लागू होत असतं, त्याच्यामुळं बऱ्याच वेळा फुलावस्थेमध्ये अडचणी येत असतात आणि कधी कधी आंतरपिकांना आपण फवारणीचं व्यवस्थापन करत असताना मुख्य पिकाला सुद्धा त्याचा कधी फायदा आणि तोटा असंही दिसून येत असतं. त्यामुळे आंतरपिकांची निवड सुद्धा खूप महत्त्वाची आहे, जे तुम्हाला अगदी सखोल त्याच्यावरती मार्गदर्शन यामध्ये केलेलं आहे.
शेवगा शेतीमध्ये नैसर्गिक खतं सुद्धा खूप आहेत ज्याचा आपण शेवगा शेतीमध्ये अवलंब करू शकतो. तर शेवगा पिकाचाच एक आपण शेवगा पानांचा म्हणतो की शेवगा पानांचा अर्क शेवगा शेतीमध्ये अवलंब केला तर काय होऊ शकतं, तो कसा करावा, त्याचे फायदे काय आहेत, तर ते तुम्हाला समजून सांगितलं. जे आपल्याला निसर्गानं दिलं त्याचाच आपण उपयोग करून घेऊया. त्याच्यानंतर येतं की एक अन्नदाता स्लरी, जे आम्ही म्हणतो की सगळ्या खतांना भारी अन्नदाता स्लरी, कारण अन्नदाता स्लरीचा वापर हा नियमित कसा असायला हवा, त्यामध्ये कोणकोणते घटक आहेत, त्याची मात्रा किती असावी, त्याचे फायदे आणि ह्या पिकामध्ये ताकद देऊन जातं हे अन्नदाता स्लरी, त्याचा सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये सखोल माहिती दिलेली आहे. त्यानंतर येतो आपण आता लागवड केली, आता त्यानंतर आपण हंगामाच्या शेवटी एक मुख्य छाटणी घेत असतो. हे मुख्य छाटणीचा वेळापत्रक काहीतरी आपल्याला निश्चित असायला पाहिजे, कारण झाडाची वाढीचा काळ आणि फुलफळावस्थेचा काळ लक्षात घेऊन, उन्हाळी 2 महिन्याची बाजारमंदी लक्षात घेऊन, पिकाला मानवल आणि भरघोस उत्पादन येईल आणि चांगला बाजारभाव मिळेल असं काही तुम्हाला ह्या मुख्य छाटणीचं वेळापत्रक करून दिलेलं आहे. छाटणी केल्यानंतर त्याचे अवशेष आपण मातीमध्ये गाडावेत की कसं गाडावेत वगैरे ह्याचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे. छाटणीनंतर आपण जे व्यवस्थापन करत असतो, कधी छाटलेल्या पृष्ठभागावर आपण जे काही मलम लावत असतो तो कसा असायला हवा, त्याच्यानंतर आपण फवारणी खोडावरची असेल फूट अधिकतम आले पाहिजे, त्याची सक्षम वाढ झाली पाहिजे, निरोगी वाढ झाली पाहिजे, तेव्हा आपल्याला भरघोस उत्पादन देणार आहे. वाढ सुद्धा ही खूप महत्त्वाची प्रक्रिया आहे. तर त्याचा आम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थापन सांगितलेलं आहे. वार्षिक भार नियोजन आपण 2 हंगामामध्ये कसं करायला हवं, त्यानंतर छाटणीनंतर विरळणी हे करत असताना समज आणि गैरसमज, म्हणजे आपण हे करावी न करावी, करावी तर कशी वगैरे वगैरे, हेही तुम्हाला म्हणजे ह्या पुस्तकामध्ये समजून सांगितलेलं आहे, त्याचा फायदा तोटा सुद्धा. त्यानंतर एकरी उत्पादन, आता बघा शेवगा शेती करत असताना नक्की आपल्याला ह्या शेवगा शेतीतून किती उत्पादन येऊ शकतं हे तुम्हाला अगदी समजून सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी पहिल्यांदा एका पानाला धरून तुम्हाला त्याच्या शेवग्याच्या झाडाच्या शेंड्यापर्यंत घेऊन गेलो मुळापासून, तर हे सगळं तुम्हाला समजून सांगितलं आणि त्यातलं अगदी कमीत कमी ह्या शेवगा शेतीतून आपण किती उत्पादन घेऊ शकतो हे तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. त्यानंतर शेवगा शेतीमध्ये काम करत असताना एक वार्षिक कार्यक्रम आपण एक वेळापत्रक तयार केलं आणि सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम काम करण्यासाठी आपल्याला शेवगा शेतीमध्ये किती खर्च येऊ शकतो, चला कमी खर्चामध्ये कमीत कमी किती खर्चामध्ये सुद्धा आपण भरघोस उत्पादन घेऊ शकतो हे सुद्धा तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून सांगितले. प्रत्येक बारकावे तुम्हाला अगदी तक्ते करून असे तुम्हाला दर्शवलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला ह्यातून सगळे आकडेमोड अगदी प्रॅक्टिकली जे आम्ही शेतीमध्ये काम करतो दररोज आमचा प्रयोग आणि संशोधन सुरू असतं. आम्ही पिकाकडे वेगळ्या नजरेनं पाहतो, एक अभ्यास म्हणून पाहतो. समस्या सुद्धा एक आम्हाला अभ्यास करायची शक्ती देत असतात, त्यामुळे त्यातून आम्हाला भरपूर काही शिकायला मिळत असतं. तर झाडांच्या 3 अवस्था खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या 3 अवस्था समजल्या की तुम्हाला शेवगा शेती समजली. तर त्या 3 अवस्था सुद्धा तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत आणि त्या 3 अवस्थेमध्ये आपण कसं त्या शेवगा पिकासाठी लक्ष देऊन काम करायला हवं. त्यानंतर शेवगा शेतीमध्ये मधमाशी. आता मधमाशांचा मुख्य रोल काय? कारण मधमाशाकडे आपण शेवगा शेतीमध्ये गोटा, गुळ वगैरे अशी फवारणी करतात, वेगवेगळे प्रयोग करतात, ते लागू होतात का? तर मधमाशांचा वावर आणि मधमाशांसाठी आपण एक मधमाशाकडे आपण असंही पाहू शकतो की एक व्यवसाय म्हणून, किंवा असंही काम करू शकतो, मधमाशांचा वावर आपल्या शेतावर कसा अधिकतम राहील, कारण हे मधमाशी ठरवते की आपल्या पिकाचं उत्पादन किती येणार आहे. तर शेंगांची तोडणी, आता उत्पादन आलं, सगळं वेळापत्रक आपण ॲज it is केलं, तर उत्पादन आल्यानंतर काम बनतं की आता शेंगांची तोडणी, तोडणी योग्य शेंगा कशा ओळखायच्या, आपण कोणत्या बाजारपेठेला जातो, कुठं गेलं पाहिजे, गोणींची निवड, गोणींची भरणी खूप महत्त्वाची आहे, प्रतवारी, शेंगांची साठवण, त्यानंतर गोणीचं पॅकिंग, त्याच्यावरचं तुम्हाला वजनसुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. गोणीची लांबी, रुंदी, भरणी या खूप महत्त्वाच्या भूमिका बजावतो. वर्षभर मेहनत करायची, उत्पादन घ्यायचं आणि तोडणी भरणी करताना आपण एक सोपा मध्य साधल्यानंतर आपल्याला चांगला बाजारभाव मिळत नसतो. बाजारपेठेवर पकड कशी निर्माण करायला हवी हे तुम्हाला या पुस्तकामध्ये अगदी बारकाव्यानं समजावून सांगितलेलं आहे. कारण असं नाही की गोणीमध्ये शेंगा भरल्या आणि बाजारपेठेला पाठवल्या म्हणजे पैसा येतो, तर त्या बाजारपेठेमध्ये सुद्धा आपल्या उत्पादनाचं ब्रँडिंग करता आलं पाहिजे. ते तुम्हाला आता बारकावे, सूक्ष्म बारकावे लक्षात घेऊन आपल्याला प्रत्येक काम करायचं आहे, ते तुम्हाला या पुस्तकातून तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर मार्किंग ही आपलं नाव त्या बाजारपेठेमध्ये झळकावत असतं, तर मार्किंगसुद्धा तो कसं करायला हवं, एक आकर्षक त्या बाजारपेठेचं स्टँडर्ड आपण समजून घेतलं पाहिजे. मग ते वजनाचं असो, गोणीचं असो, मार्किंग असो. त्यानंतर आपण चांगलं गुणात्मक उत्पादन घेतलं तर आपण जागतिक बाजारपेठेपर्यंत पोहोचू शकतो. ते कशा पद्धतीनं आपण साध्य करू शकतो ते सुद्धा तुम्हाला जागतिक बाजारपेठेची एक निर्यातीची सुवर्ण संधी तुम्हाला या पुस्तकामध्ये समजून सांगितलेलं आहे. म्हणजे एक शेंग आणि अनेक देश असेही आपण उपक्रम राबवू शकतो. शेवगा शेतीमध्ये शेळी मेंढी पालन असेल, कुक्कुटपालन हा व्यवसाय आपण कसा करू शकतो हे तुम्हाला ह्या पुस्तकातून समजून सांगितलेलं आहे. कधी कधी आपण हंगामाच्या शेवटी मेंढी वगैरे असं शेतावर बसवून सुद्धा आपण दुसऱ्या हंगामाची सुरुवात करू शकतो. आणि वर्षाचा 12 महिन्याचा वेळापत्रक तयार करून देत असताना प्रत्येक महिना कसा साजरा करायला हवा तो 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 महिना प्रत्येक महिना तुम्हाला असा समजावून सांगितलेला आहे की त्या महिन्यामध्ये आपल्या शेतीमध्ये काय काम असू शकतं, म्हणजे कामाचा दिनक्रम ठरला पाहिजे तर आपल्याला तो महिना साजरा करता येईल. आपण काहीतरी इमॅजिन केलं पाहिजे की माझे शेत या महिन्यामध्ये कसं असणार आहे, मग आपल्याला काम करायला सगळ्या गोष्टी सोप्या जातात. म्हणून ह्या गोंधळ होऊ नये शेवगा शेतीमध्ये, म्हणून हे सर्व विषय अगदी ठिबक पाईपलाईनची आपण पाणी विद्राव्य खतं पाणी व्यवस्थापन करत असतो, पण त्या पाईपची सुद्धा स्वच्छता आपण किती दिवसानं कशा पद्धतीनं करायला हवी हे सुद्धा, आणि बरेच विषय आहेत जे दडलेले आहेत ते सुद्धा प्रत्येक विषयाला धरून तुम्हाला तिथं तिथं मार्गदर्शन होणार आहे आणि त्याच्यावरचं प्रभावी उपाय. असं हे पुस्तक मी आपणास वाचण्यासाठी उपलब्ध केलं आहे, जे तुम्हाला एक शेवगा शेतीमध्ये एक मार्गदर्शक गुरु ठरणार आहे, जे तुम्हाला बोटाला धरून चालायला शिकवणार आहे आणि त्या यशाच्या शिखरावर घेऊन जाणार आहे. आज जर तुमचं उद्योगी शेतीचं स्वप्न सुद्धा साकार करण्यासाठी हा एक मजबूत पाय आहे. जर पिकाचा अभ्यास जर आपण सखोल केला, चांगलं गुणात्मक आणि संख्यात्मक उत्पादन घेण्याची क्षमता जर आपण आपल्यामध्ये ठेवली तरच आपण उद्योगी शेतीमध्ये आपण टिकू शकतो. कारण उद्योगी शेती ही उत्पादनाच्या गुणवत्तेवर टिकून आहे. म्हणून आपण ह्या उत्पादनाची गुणवत्ता किती अधिकतम चांगली आणू शकतो हे तुम्हाला हे पुस्तक शिकवणार आहे. आणि उद्योगी शेतीचं स्वप्न साकार करण्यासाठी पुढील आठवड्यापासून आम्ही एक विशेष कार्यशाळा जी यशाची शिडी घेऊन येतो, जी तुम्हाला आम्ही बोटाला धरून त्या शिडीवरती तो यशाचा प्रवास करायला शिकवणार आहोत. त्याची तयारी करून आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये तुमच्यासमोर नक्कीच येणार आहे. आणि ह्या कार्यशाळेलाचं वेळापत्रकसुद्धा तुम्हाला लवकरच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कळवू. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला लाईक करून आणि कमेंट करून नक्की सांगा. मी असं कधी म्हणत नाही, पण आज म्हणतो, कारण मी फार पोटतिडकीनं तुमच्यासमोर व्यक्त झालोय आणि हे पुस्तक मी तुमच्यासाठी लिहिलंय. तुम्हाला शेवगा शेती किती अधिक सोपी करून देता येईल हा यामागचा उद्देश होता. हा व्यवसाय नाही, ही एक सेवा आहे. कारण हे पुस्तक प्रत्येक शेतकऱ्याच्या हातामध्ये असावं शेवगा शेती करत असताना, ही त्यामागची भूमिका आहे. आणि शेवगा शेतीमध्ये आता कोणाला सतत फोन करून मार्गदर्शन तुम्हाला घ्यायची गरज नाही, कारण हे पुस्तक कसं लेखन केलंय हे जास्त मला माहिती आहे. आणि तुम्ही हातामध्ये घेतल्यानंतर प्रत्येक पानावर तुमच्या अंगावरती एक शहारा येणार आहे. तुम्हाला वाटणार आहे की हे माझ्याच मनातला हा लेखक बोलतोय, कारण हे पुस्तक एका ग्रंथासारखं आहे, जसा खूप मोठा सार आहे. समजून घ्या, अभ्यास करा आणि शेवगा शेतीमध्ये एका यशाच्या शिखरावर पोचा. तर शेवगा शेती करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना शेवगा शेती एक वरदान हे शेवगा शेती पुस्तक मी तुमच्या साठी उपलब्ध करतो आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो यशस्वी शेवगा शेतीसाठी. आणि एवढे बोलून मी आज इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.